रामकृष्ण हरी. जीवन जगत असताना प्रत्येक दिवस आपल्याला सारखाच येईल असं सांगता येत नाही. कोणता दिवस सुखाचा येईल, कोणता दिवस दुःखाचा येईल, कोणत्या दिवशी मनासारखं मिळेल, कोण्या दिवशी मनासारखं मिळणार नाही, कोण्या दिवशी काय काय खावं हा प्रश्न पडेल, तर कोण्या दिवशी काय खावं हा प्रश्न पडेल. म्हणून खचून जाण्याची गरज नाही आहे. महाराज एका ठिकाणी म्हणतात, कोण दिवसी करोनी आचमन, कोण दिवसी घरात नाही धान्य, कोण दिवसी द्रव्याची साठवण कोठे साठवावे. म्हणून येणारा प्रत्येक दिवस हा आनंदाने जगा, नक्कीच जीवन सुखाचं आहे. रामकृष्ण हरी.
समयासी सादर व्हावे, सादर व्हावे, देव ठेवील तैसे रहावे, देव ठेवील तैसे रहावे, देव ठेवील तैसे रहावे.